नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे MHGK Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, यावेळी सुद्धा आपण पुढच्या 5 मिनिटांमध्ये जनरल नॉलेजचे 10 महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, जगातील सर्वात खोल खड्डा कोणत्या देशात आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, रशिया. मित्रांनो, जगातील सर्वात खोल खड्डा हा रशिया या देशामध्ये आहे आणि हा खड्डा शास्त्रज्ञांनी रिसर्च करण्यासाठी बनवला होता आणि हा खड्डा 12 किलोमीटर एवढा खोल आहे. दुसरा प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक जास्त वेळ झोपतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, न्यूझीलंड. मित्रांनो, न्यूझीलंड या देशातील लोक जास्त वेळ झोपतात. ज्या पद्धतीनं भारतातील लोक सरासर 8 तासापर्यंत झोपतात, त्या पद्धतीनं न्यूझीलंड या देशातील लोक सरासर 10.5 तासांपर्यंत झोपतात. तिसरा प्रश्न आहे, मनोज जरांगे पाटील यांचा जिल्हा कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जालना. मित्रांनो, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल, कारण मनोज जरांगे पाटील जरी कोणत्या पदावर नसले तरी त्यांचं नाव सध्या महाराष्ट्रातील प्रत्येक लहानातल्या लहान मुलांना सुद्धा माहीत आहे आणि मनोज जरांगे पाटील यांचा जिल्हा हा जालना जिल्हा आहे. चौथा प्रश्न आहे, भारतातील लोक सरासर किती वर्ष जगतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, 70 वर्ष. मित्रांनो, भारतातील लोक सरासरी 70 वर्षांपर्यंत जगतात. प्रत्येक देशाची सरासरी जी लाईफ टाईम आहे ती वेगवेगळी असते. भारतातील लोकांची सरासरी लाईफ टाईम ही 70 वर्षाची आहे. पाचवा प्रश्न आहे, कोणत्या देशात माणसाचे मटण खाण्याचा प्रयोग झाला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, चीन. मित्रांनो, चीन या देशामध्ये माणसाचे मटण खाण्याचा प्रयोग झाला आहे. तेथील शास्त्रज्ञांनी माणसाच्या शरीरातील कोणकोणते भाग खाण्यासाठी उपयुक्त असतात तो शोध लावला आहे. सहावा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यातील सर्व लोक शिकलेले आहेत?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 केरळ. मित्रांनो, आपल्या भारतातील केरळ या राज्यातील जवळपास सर्व लोक शिकलेले आहेत. या राज्याची जी शैक्षणिक पात्रता आहे ती 99% एवढी आहे. तेथील 99% लोक हे एज्युकेटेड लोक आहेत. सातवा प्रश्न आहे, सूर्य खालीलपैकी काय आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीतच असेल. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 तारा. मित्रांनो, सूर्य हा जो आहे तो तारा आहे आणि ग्रह आणि उपग्रह हे तर आपल्याला माहीत आहेत, पण सूर्य हा आपल्या सूर्यमालेतील जो आहे तो तारा आहे. आठवा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त बेरोजगार लोक राहतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 दक्षिण आफ्रिका. मित्रांनो, दक्षिण आफ्रिका या देशामध्ये सर्वात जास्त बेरोजगार लोक राहतात. नववा प्रश्न आहे, कोणत्या देशाच्या नोटेवर गणपती बाप्पाचा फोटो आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 इंडोनेशिया. मित्रांनो, इंडोनेशिया या देशातील ज्या नोटेवर आहे तो गणपती बाप्पाचा फोटो टाकण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, तुमच्या मते भारताच्या नोटेवर कोणाचा फोटो असायला पाहिजे? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.